क्रांतीवीर लहुजी सावळेंचा, क्रांतीवीर लहुजी सावळेंचा. तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. येऊन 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 येणार कोण?
पिंटू घोडगे, तुम आगे बढ़ो.
गणपत साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
रात्रीची कुठे साहब, तुम आगे बढ़ो. साहब, तुम आगे बढ़ो. साहब, तुम आगे बढ़ो. कॉम्रेड गणपत भिसे साहब, तुम आगे बढ़ो.
या लढाईमध्ये, परिवर्तनाच्या लढाईमध्ये मातंग समाज सुद्धा लाल झेंडा घेऊन गुट्टे साहेब सोबत आहे हे सांगण्यासाठी इथं आलो. आणि म्हणून ज्या अण्णाभाऊ साठेने स्वप्न पाहिलं माझ्या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी, ज्या लहुजी वस्तादांनी जे स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पूर्तता करण्यासाठी, त्या स्वप्नावरती, त्या विचारावरती चालण्यासाठी एक आमदार म्हणून गुट्टे साहेब त्या विचारावरती काम करतात आणि हे सांगताना एक कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटतो. मायमावल्यांनो, तुम्ही तुमची कामं सोडून आले. मोरताटे साहेब सांगत होते उद्घाटन भाषणामध्ये, आज माझी मायमाऊली कापूस वेचायला जर गेली तर 1000 रुपयाचा कापूस वेचायली, परंतु मोरताटे साहेब, माझ्या मायमाऊलीने शपथ घेतली, जसा तिकडे लाडका मुख्यमंत्री भाऊ आहे तसा या मतदारसंघातल्या मायमाऊलीने सुद्धा कंबर कसली आणि रत्नाकर गुट्टे नावाचा लाडका भाऊ आहे म्हणून मैदानामध्ये उतरल्या. म्हणून माझ्या मायमाऊल्यांनो या ठिकाणी मैदानात उतरल्या. आज 1000 रुपयाचा रोज गेला तर गेला, पण पुढचे 5 वर्ष हे आम्हाला आनंदात घालायचे म्हणून ही मायमाऊली आली. मायमाऊल्यांनो, मी तुम्हाला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि म्हणून मायमाऊलींना त्याग, समर्पण आणि बलिदान दिलेला हा तुमचा माझा बहुजनाचा इतिहास आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेने मुंबईमध्ये स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणतात की आजादी झूठी है, इस देश की जनता भूखी है. अरे त्या अण्णा भाऊला गोरगरिबाच्या पोटातल्या भुकेची.
काळजी होती आणि म्हणून या अण्णाभाऊ साठेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज रत्नाकर गुट्टे काकांनी या मतदारसंघातल्या माझ्या मातंगवाड्यामध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा जर रस्ता मिळत नसेल, नाली मिळत नसेल आणि माझ्या समाजाला हक्काचं जर समाज मंदिर मिळत नसेल तर आम्ही स्वतंत्र आम्हाला मिळाले का नाही, हा या ठिकाणी प्रश्न विचारायची वेळ आहे. अनेक या ठिकाणी आमदार या मतदारसंघात होऊन गेले, परंतु या समाजाला कुणी बघितलं नाही. हा समाज कायम या ठिकाणी दुर्लक्षित राहिला, वंचित राहिला. परंतु मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघातला गावात 2 जरी घर असतील मातंगाचे तरी त्या 2 घराच्या दारापर्यंत रस्ता घेऊन जाऊन माझ्या मायमाऊलीच्या डोळ्यातले आसू पुसण्याचं काम भाऊ म्हणून रत्नाकर गुट्टेंनी केले. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. आणि म्हणून मायमाऊलींना तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो की तुम्ही आज जे काही काम धाम सोडून या परिवर्तनाच्या लढाईमध्ये या ठिकाणी आला, तुमचा आजचा हा दिवस या ठिकाणी ऐतिहासिक दिवस आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या सोबत मोठ्या विश्वासाने आला. तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी उपेक्षित वंचित ठेवणार नाही, हा विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो. अरे अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभारली. आमच्या अण्णाभाऊंनी घर सोडलं, मुंबईला गेले, परंतु माझ्या मायमाऊलीने त्याग केला म्हणून अण्णाभाऊ साठे जाऊ शकले. रमाई भीमाईचा त्याग होता म्हणून बाबासाहेबांनी लढा उभा केला. अरे जिजाऊंनी त्याग केला म्हणून स्वतःच्या पोराला शिवबाला उभं केलं. हा तुमच्या आमच्या बहुजनाचा इतिहास आहे मायमाऊली. आणि म्हणून या इतिहासामध्ये तुम्ही आम्ही पुढे जात असताना मी तुम्हाला आवर्जून सांगेल की रत्नाकर गुट्टे साहेबांनी 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करत असताना प्रत्येक समाजाचा मान सन्मान आदर केला आणि या समाजाला त्यांचं स्थान देऊन त्यांना योग्य ठिकाणावर बसवण्याचं काम या रत्नाकर काकांनी केलेलं आहे. हे तुम्ही या ठिकाणी आज या कार्यक्रमातून जात असताना लक्षात ठेवा. कधी कुठल्या समाजाचा अपमान केला नाही, कधी कुठल्या समाजाला उपेक्षित ठेवलं नाही. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, परंतु माझ्या मायमाऊल्यांनो, आपण माझ्या या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांना, पदाधिकारी आणि वडीलधाऱ्या माणसांनो, जो खांद्यामध्ये लाल रुमाल टाकला, हा लाल रुमाल क्रांतीचा धगधगता या ठिकाणी मशाल आणि क्रांतीची धगधगती आग आम्हाला या ठिकाणी काळजामध्ये घेऊन जात असताना हे लाल वादळ जे आज पाल्यामध्ये आलेलं आहे, हे लाल वादळ उद्याच्या 20 तारखेला ऑटो रिक्षा समोरचं बटन दाबून आपल्याला ही क्रांती आमची दाखवायची आहे आणि यासाठी आजची परिषद आयोजित.
आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. अण्णाभाऊची छकड. खर तर हा परिषदेचा विषय, पण अण्णाभाऊ म्हणलं भिसे साहेब की अण्णाभाऊची छकड हे समीकरण. ओठी बांधा रंगबाळा कोर चंद्राची, उदास मनाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडी उठते सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, हे नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखी भोळ्या कमानी धनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण याचे सुखाला. हिच्या मुलांची छक्कड मी गाई, माझ्या जीवाची होती या काही. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काही. आणि म्हणून त्या अण्णाभाऊंचं स्मरण करत असताना 230वी जयंती वस्ताद लहुजी साळवेंची साजरी करत असताना माझ्या मातंग बांधवांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करेल, उद्याच्या 20 तारखेला आपल्याला 3 नंबरला हे परिवर्तनाचं ॲटो नावाचं निशाण, हे विकासाचं आहे, हे अण्णाभाऊच्या विचारावर चालणार आहे, लहुजी वस्ताद साळवेंच्या विचारावर चालणार आहे, रमाई भीमाई बाबासाहेब शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारावर चालणार आहे. ते ॲटो नावाचं निशाण आहे आणि म्हणून ॲटोच्या समोरचं बटन दाबायचं. ॲटोला किती चाक आहे? 3 चाक आहे. एक चाक भारतीय जनता पार्टीचा आहे, एक चाक शिवसेनेचं शिंदे साहेबांचं आहे, लाडक्या भावाचं, एक चाक अजितदादाचं आहे राष्ट्रवादीचं, आणि त्याला स्टेअरिंग राष्ट्रीय समाज पक्षाचा आहे. आणि हे ॲटो चालवायला बसलेले सारथी कोण आहे? हे रत्नाकर गुट्टे साहेब आहे. उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला जर वाटत असेल की हा ॲटो विकासाच्या दिशेने सुसाट झाला, तर मायमाऊल्यांनो आणि माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनो, मतदान रूपी डिझेल त्या ॲटो मध्ये टाका, हा ॲटो सुसाट धावल्याशिवाय राहणार. एवढं या ठिकाणी तुम्हाला आवाहन करेल. मान्यवर बोलणार आहे. माझा मातंग समाज, माझा मातंग जो अन्याय अत्याचारावरती आतंक करू शकतो असा माझा मातंग समाज आहे. एवढं त्या ठिकाणी सांगतो. तुम्ही हुशार जाणकार माणसं आहात आणि म्हणून उद्याच्या 20 तारखेला इकडं तिकडं बघायचं नाही, काहीच नाही. एकदा लहुजी वस्तादांचं स्मरण, एकदा अण्णाभाऊंचं स्मरण आणि एकदा हा भव्य दिव्य कार्यक्रम आणि याच्या उपक्रम कोणाला मुंग्या आल्याच नाही. या पट्ट्याचं एकदा भाषण आठवा आणि आठवूला मतदान करा. कसं?
करसेल, हात वर करून गुट्टे साहेबांना विश्वास द्या. या मातंग समाजाने निर्धार केला, जशी हलकी कर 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 वाजती, तसा मातंग समाजाच्या मताच्या पेटीतून असे खना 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 मातंग समाजाचे मत पडले पाहिजे. या ठिकाणी मी असं आश्वासन गुट्टे साहेबांना देतो आणि थांबतो. लहुजी वस्तादांचा, अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोक.
समोरून कुठे आपण चांगल्या कामाला निघालो, एखाद्या चांगल्या कामाला निघालो आणि समोरून जर मान आला तर शुभ होतं. आम्ही शुभ मानायचो, कुठल्याही समाजात शुभ मानायचो आणि त्या कामामध्ये यश मिळायचं. तसं आज इथे एवढे सगळे बसलेले आहेत, माझ्या इकडचं मला तर विशेष नाही, माझ्या इकडचा एवढे शुभ आहे. इकडे माझ्या सर्व लाडल्या बहिणी आहेत, इकडे माझे भाऊ आहेत, इकडे माझे सर्व मोठे भाऊ आहेत, लहान भाऊ आहेत. आणि खरं पाहिलं म्हणजे मला आता सर्वांचंच कौतुक करावं वाटतं. तुमचा मातंग समाज हा इमानदार समाज आहे, दिलेला शब्द पाळतो. आमचं कुठलंही कार्य जर करत असलं, आम्ही त्या माणसाला मानतो. म्हणजे मातंग समाज हा खूप मोठा समाज आहे, चांगला समाज आहे, त्यांच्याशिवाय काहीच होत नाही. आज हिंदूमध्ये कुठली गोष्ट करायची म्हणलं तर तो लागतो आणि तो जर नसेल तर काहीच होत नाही. आणि आज खरं सांगायचं म्हणजे आज गणपतराव भिसेंनी माझ्याबद्दल जे बोलले, इथले नेते बोलले, संदीप माटेगावकर बोलले, पण मी गणपतराव तुम्हाला विश्वास देऊ शकतो, विश्वास देतो, मी तुमच्या या समाजाला कधी विसरणार नाही. तुमच्या समाजाला कधीही विसरणार नाही. जसं तुम्ही आज मला सांगितलं की सरकारचं जर दार उघडायचं असलं, कुणामध्ये ताकद असली तर तुम्ही म्हणले की गुट्टे साहेबांना ताकद आहे सरकारची दार उघडायची, आणि शेवटी आहे. आपण दार कुणाचंही उघडू, केव्हाही उघडू. आणि ते तुम्हाला ते म्हणजे तुम्हाला कळूनही आलं ते एक दिवसात अपॉइंटमेंट, एक दिवसात गेलो, असे एक दिवसात अपॉइंटमेंट मिळत नसते. आणि तुम्हाला खूप चांगला वेळ दिला, वेळ दिल्याच्यानंतर ते तुमच्यावर खुश पण झाले. मनाई मी करतोय, 100% करतोय आणि त्यांनी केलं तर GR पण काढला.
आणि खरंच मी सांगतो, तुमचा समाज इज्जतवान समाज आहे. मी तुम्हाला गणपतरावांनी सांगितलं की केव्हा मी कधी माझे 12 काम असो, किती माझ्या पाठीमागे काम असू द्या, तुमच्या कामासाठी मी कधीही तुमच्यासाठी कुठं जायचं तिथे 100% कुठल्या मंत्रालयात असेल, कुणाचा दरोडा खटखटायचा आहे, कुणाला नाव द्यायचं, ते कधीही आपण जाऊ. आणि मला तुमचाच आता आशीर्वाद मिळाला, मांगाचा आशीर्वाद मिळाल्यानंतर कोणी रोखू शकत नाही. त्या माझ्या माय आशीर्वाद, तुमच्या भावांचा आशीर्वाद, हे आशीर्वाद फार मोठा आहे. इतरापेक्षा नाव घेणार नाही, इतरापेक्षा हा जो आशीर्वाद आहे सगळ्यात महत्वाचा आशीर्वाद आहे. आणि आपल्या समोर एखादी घागर आली, त्या घागरीमध्ये आपण काहीतरी पैसे टाकतो. पहिले तर सांगायला होतं तुम्हाला, तसं निश्चितच मी सांगतो, इथं आपण खूप वेळपासून बसल्यात, मला मला वाटतं खूप जास्त उशीरही झाला. मी आपल्या सर्वांच्या त्याबद्दल देणगी व्यक्त करतो. आणि निश्चित कुठलंही काम असो, जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत 100% तुमच्या खांद्याला खांदा लावून लढेल, खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत राहील. आणि यापुढे आपण कुठल्याही कामासाठी या, केव्हाही या, मी तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या तुमच्या या येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या समाजामध्ये काय एससी समाजामध्ये असेल, बौद्ध समाजामध्ये असेल, ह्या सर्व एससी समाजामध्ये या येणाऱ्या 5 वर्षामध्ये एकही बुद्ध विहार, एकही अंगावर पाटील सभागृह, कुठल्याही समाजाची स्मशानभूमी ही शिल्लक ठेवणार नाही. हे तुम्हाला वचन देतो. तुम्हाला कुठे कुठे वाचनालय पाहिजे, आमच्या होलेर समाजाला होलेर समाजाने सांगितलं, साहेब आम्हाला स्मशानभूमी नाही, सभागृह नाही आणि आम्हाला वाचनालय पाहिजे. जिथं तिथं तुमच्यासाठी वाचनालय लागेल, मी वाचनालय देतो, सभागृह देतो आणि स्मशानभूमी सोडून देणार नाही. ते तुमचे जेवढे काम आहे ते सगळ्याला सगळे पूर्ण काम यापुढे तुमच्या 5 वर्षामध्ये करीन असा मी तुम्हाला शब्द देतो. आणि निश्चितच प्रत्येक तुमच्या माणसाच्या मनामध्ये मी घर केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या मनामध्ये माझ्या माता बहिणीच्या माझ्या तुमच्या समाजाच्या वंदना, प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक माझ्या माता बहिणीच्या इथं या ह्याच्यामध्ये हृदयामध्ये ती घर करेल, निश्चित घर करेल. आणि पुढच्या वेळेस पुढच्या निवडणुकीला ज्यावेळेस 2029 निवडणूक लढेल, त्यावेळेस मला तुम्हाला मत करा म्हणायची गरज पडणार नाही. तुम्ही हे माझ्या मला मत मागायची गरज पडणार नाही, एवढं तुमच्यासाठी करेल असा शब्द देतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण ऑटोचं समोरचं बटन दाबून मला बहुमतानं विजयी करावं, एवढं निश्चित आपल्याला सांगतो. आणि आपले आशीर्वाद आज मतदान होते, आपले आशीर्वाद मी आपल्या सोबत घेऊन जातोय. आपली पूर्ण आणि निश्चित माझ्या माता बहिणीचा आशीर्वाद, मला तुमचा सर्वांचा आशीर्वाद, हे आशीर्वाद मी सोबत घेऊन जातोय. आशीर्वाद शेवटपर्यंत तुमच्या माझ्यासोबत राहील, हेच मला शब्द देतो. धन्यवाद.
एक मिनिट. साहेबांनी आपल्याला आशीर्वाद मागितलेला आहे आणि आमच्या पूर्वजांनी या गावाच्या समृद्धीसाठी हजारो हजारो वर्षे आशीर्वाद दिलेला आहे. तुमच्या सगळ्याच्या वतीनं मामाचा आशीर्वाद द्यायचा का? उभा टाका सगळे. आशीर्वाद द्यायचा आहे का? बाहेर बाहेर. हा. आणि गुट्टे साहेब यांना आमदार पाहिजे, मान्य आहे का?
हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? कुठे साहेबांचा दुसरा कोण? येऊन येऊन येणार कोण? कुठे साहेबांचा दुसरा कोण? साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आयोजकांना विनंती आहे की साहेबांचा सत्कार करण्यासाठी पुढे यायचं. आयोजक सर्व लोक.
हे भेटेल मांग तर फिटेल पांग, सर्वच मातंग समाज आपल्याला भेटलेला आहे. काय मत आहे आपल्या याच्यावर?
हे बघा, आपण पहिल्या जमान्यामध्ये नाही, आताही आपण गावातून जर आपल्या घरी येऊन बाहेर कुठल्या चांगल्या कामासाठी निघालो, यशस्वी कामासाठी कुठेतरी निघालो आणि समोरून जर मांग आले तर ते काम आम्ही शुभ मागतो आणि ते शुभ काम होतं आणि ते 100% काम होतं. आज मला कितीतरी मांग बहिणी माझ्या सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत, त्यामुळे निश्चित माझा विजय आहे.